Everyone, welcome back to our my channel Home Diaries of Swati. आणि आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे जी माझ्यासोबत नेहमी घडते. सो आज चला सुरू करूया. आणि या दोन दिवसात मी आम्ही गेलो डीमार्टला. सो तिथून मी आणले मखाण्याचे दोन पाकिट. मखाण्याचे दोन पॉकेट आणले तर नेहमी सतत मी थोडेसे खाऊन बघितले त्याला गरम करून, त्याला स्वतःची अशी टेस्ट नाही आहे मखाण्याला. पण मग त्या मखाण्याचं करू काय, मला तर काहीच येत नाही. मग म्हटलं चला तर आता यूट्यूब जिंदाबाद करूया. कोणताही काहीही येत नाही असं म्हणायचंच नाही, आपल्याला सगळं येतं, कारण यूट्यूब जिंदाबाद करायचं. जसं व्हिडिओ बनवताना फिल्टर आणि स्वयंपाक करताना यूट्यूब, आपल्याला सगळं काही मिळून जातं. सो तिथूनच बघून एक रेसिपी बनवली आणि तोच ब्लॉग तुमच्यासोबत शेअर केला आहे. चला तर मग सुरू करूया. आज बनवणार आहे मी मखाण्याचे लड्डू. सो मखाण्याचे लड्डू बनवण्यासाठी मी एक पॉकेट मखाण्याचं घेतलं, थोडे ड्राय ड्रायफ्रूट घेतले, काजू बदाम पिस्ता जे आपल्या घरी अवेलेबल असले तेवढे घेतले तरी चालेल. सो आता मी कढईमध्ये गरम केली आणि कढईमध्ये एक चम्मच तूप टाकलं. एक चम्मच तूप टाकल्यानंतर आधी मी ना त्या तुपामध्ये बादाम, कारण आम्हाला बादाम खायला अशा पाण्यात भिजत खायला किंवा अशा खायला आवडत नाही बिलकुल. तो लाडू बिडू जर काही बनवले ना तर त्याच्यात जास्त बादाम वापरते मी. सो आधी मी बादाम पूर्ण तुपामध्ये तळून घेतल्या, तळून घेतल्या म्हणल्यापेक्षा थोडंसं फ्राय करून घेतल्या आणि त्याच्यानंतर काजू केले, कारण बादामला थोडंसं जास्त वेळ लागतो आणि काजूला थोडा कमी वेळ लागतो. त्यामुळं आधी मी थोडं एक एक काढून घेतलं त्याला तुपातून. आणि हे तूप पण घरचंच आहे बरं का, मी स्वतः बनवलेलं. आणि त्याचीसुद्धा रेसिपी एकदा मी, रेसिपी नाही असं मी कसं बनवते हे तुमच्यासोबत शेअर करीन. आणि हे सगळे ड्रायफ्रूट मी तुपातून काढून घेतले. त्यानंतर त्याच उरलेल्या तुपामध्ये मखाने गरम करून घेतले. त्याला खूप असं गरम लालसर होऊ द्यायचं नाही, फक्त ते थोडे फुलतील आणि एकदम कडक कडक होऊन देतील, क्रिस्पी, तर ते होईपर्यंत गरम करायचे. आणि त्याला थोडंसं मिक्सरच्या भांड्याला दरदरं काढून घ्यायचं, एकदम बारीक चुरी करायची नाही, थोडंसं दरदरं, हे बघा अशा पद्धतीची. आणि ड्रायफ्रूट्स पण तसेच दरदरे काढून घ्यायचे. आत्ता आली खोबऱ्याची बारी. किती मी पूर्ण डब्बे बघितले पण माझ्या घरी खोबऱ्याचा चुरा बिलकुल होता नाही. मग काय करायचं, मग आपला देसी जुगाड करायचा, त्याला बारीक करायचं खोबऱ्याच्या वडीला. पण तेही माझ्याच्यानं होत नव्हतं. मी कोणतं काम करायला गेली आणि माझ्याच्यानं काहीतरी अडथळा आला, असं होतच नाही बाबा कधी पण. सो आता एवढी इंटरनेटवर पाहून रेसिपी जर मी करू शकते तर त्या खोबऱ्याचा काही ना काहीतरी जुगाड तर लावाच लागेल ना बाई. सो आता त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये छोटे छोटे तुकडे करून मी त्याचा बुगदा करून घेतला. बघा, हे असते खऱ्या गृहिणीची परख बरं का.
आपले कार्य काहीही असो त्याच्यावाला उपाय आपल्याकडे असलाच पाहिजे. पुन्हा त्या कढईमध्ये मी थोडीशी पुसून घेतलं आणि त्याच्यामध्ये थोडं तूप टाकलं आणि असं बारीक केलेला गूळ टाकला. आता बारीक केलेला गूळ किती आहे एका पॉकेटाच्या अंदाजानं केला, मला थोडंसं आधी जास्त वाटला, मी त्यातले दोन गडे काढून ठेवले, पण मग मला वाटलं फिक्के लड्डू छान नाही लागतील म्हणून मी पुन्हा टाकलं. आणि मग त्याला पाणी करून घ्यायचं. पाणी करता करता तो कढईला लागू शकते, जळू शकते कढई, मग काळपट येईन आपला गुळाचा पाक, म्हणून मी थोडं थोडं करून पाणी टाकलं त्याच्यामध्ये, खूप नाही, अर्धी वाटी पाणी गेलं फक्त. आणि ते पूर्ण असं पाक त्याचे गडे करून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपले मखाण्याचं पावडर टाकलं, जे आपण दरदरं काढून घेतलं, त्याच्यानंतर ड्रायफ्रूट्स, त्याच्यानंतर खोबऱ्याचा भुरका, त्याच्यानंतर थोडंसं इलायची पावडर टाकून मी त्याला एकदम व्यवस्थित मिक्स केलं. याला तूप खूप जास्त लागत नाही, अगदी दोन तीन चम्मचमध्येच तूप होऊन जातं तुपातनी. आणि पूर्ण एकजीव करून घेतलं. याला खूप वेळपर्यंत गरम करायचं नाही कढईमध्ये आणि खूप थंड पण होऊ द्यायचं नाही. ॲक्च्युली लाडू बांधताना खूप गरम लागत नाही हे मलाही असं वाटतं ना, जेव्हा सांगितलं होतं ना मला की म्हणजे मी रेसिपी जेव्हा बघत होती तेव्हा म्हणजे गरम गरम लाडू बघायचे, अरे बापरे, तेव्हा धाक आला होता की माझ्या हाताला चटके लागेल ना बाबा, पण नाही, खूप गरम नसतं ते. आणि मी एका ताटातनी ट्रान्सफर करून घेतलं आणि अशी गोल गोल लड्डू बनवून घेतले, मस्त छान गोल गोल आले. तसे मला लड्डू गोल गोलच येतात बरं का. बाकीचे रेसिपी व्हिडिओ बघून शक बघू शकता तुम्ही, बघून जरी रेसिपी बनवत असेल ना मी तरी पण खूप छान बनते हा माझी. तो विचार करायचा नाही अह बघूनच तर केली असं काही नाही, बघून केली ना तरी ती व्यवस्थित आली पाहिजे बरं का. कॉफीसुद्धा छान करता आली पाहिजे, कॉफी हुशार माणसालाच करता येते. सो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.